पोलीस कॉन्स्टेबल असेल, जो हप्ते घेत असेल, त्याला निलंबन करू आपण. मंगेश दादापेक्षा कोणी मोठा दादा आहे का? तू कशाला घाबरतो? मी आहे ना. दारू एखाद्या बारवर, एखाद्या सोडा वॉटर गाडी गावात शहरात पण जर मिळाली तर तुमचा विचार तुम्ही करून ठेवा. अहो, तुम्ही छटाकभर माणसाला इतका त्रास देता, हे बारवाल्यांना कसं काय तुम्ही सांभाळता? ते काय आपले काय जावई आहे का?
दादा, मी माझं 5 वर्षाचं बाळ शाळेत घेऊन जातो, त्या रस्त्याने जाताना सुद्धा हॉटली दारू अवैध विकतायत. मी माझ्या शेतात जातो.
कुठल्या रस्त्याला?
चिंचगाव लोंढे हायस्कूल पर्यंत सर, हायस्कूल परिसरात. म्हणजे लोंढ्यात अवैध प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात दारू अवैध धंदे चालू आहे सर.
PI कुठे आहेत? API महोदय, लोकांची समस्या बघा, ग्रॅव्हिटी काय आहे. 5-5 वर्षाचे पोरं शाळेत जाताना त्यांना दारूची दुकानं दिसतील, ते पुढे काय शिकणार आहेत का? तुमच्या परिसरात अवैध दारू ही थांबली पाहिजे. मी तुम्हाला शेवटचा आज सांगतोय, मी मागच्या 4 बैठक, आत्ता त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली, त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही?
दादा, लोंढे गावामध्ये आम्ही जवळपास 9 ते 10 कारवाई मी स्वतः गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांना.
दारू कसं काय चालू आहे तरी पण पोलिसांचं लोक ऐकत नाही का? अहो, तुम्ही छटाकभर माणसाला इतका त्रास देता, हे बारवाल्यांना कसं काय तुम्ही सांभाळता? ते काय आपले काय जावई आहे का? असं नका करू.
आणि दादा, मगाशी तक्रारी गेल्या होत्या, त्या तक्रारीचं पत्रही माझ्याकडे आहे दादा. अक्षरशः गोरगरीब लोकांना कारवाया झाल्यात आणि जे मजकूर आहेत, ज्यांचे ओरदंड मोठ्या प्रमाणे त्यांचे हप्ते जाता, त्यांच्या शी फोनवर इनडायरेक्टली बोलता आणि त्यांच्या रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंगची चौकशी व्हावी दादा. आमच्या परिसरात
बाबा, कॉल रेकॉर्डिंग आहे का तुझी?
दादा.
आत्ता वाजव सगळ्यांसमोर, तिची चौकशी लावतो. चौकशीचा जो अहवाल येईल, जो अधिकारी दोषी असेल, पोलीस कॉन्स्टेबल असेल, जो हप्ते घेत असेल, त्याला निलंबन करू आपण. चल, चालू कर. कॉल रेकॉर्डिंग तुझ्याकडे आहे का?
दादा, माझ्या जीवाला धोका आहे. मागे त्या अर्धान लोकांनी मला आश्वासनही दिलं की तुला XYZ हे करू, ते करू दादा.
माझ्याजवळ दे, चल, मी चालू करतो. अरे, या गावात मंगेश दादापेक्षा कोणी मोठा दादा आहे का? तू कशाला घाबरतो? मी आहे ना.
हो दादा, मी स्वतः उदासपणे साहेबांना त्या जागा दाखवू शकतो, ते स्थानं दाखवू शकतो दादा. राज्य उत्पन्न शुल्क आम्ही ग्रामपंचायत भेट दिली, तिथं भेट देऊन आम्ही सगळं आमचं रडगाणं सांगितलं. राज्य उत्पन्न शुल्क आज ऑफिसमधनं बाहेर निघत नाही तेवढ्यात हप्ते घेणारे गावात फोन गेला की असे असे लोक आले होते आणि यांनी आम्हाला असं असं सांगितलं.
राज्य उत्पादन शुल्क कुठे आहे? काय करताय तुम्ही? माईक द्या त्यांना.
अवैध विक्री संदर्भात तिथली तक्रार प्राप्त झाली होती सर आम्हाला.
आणि तक्रार प्राप्त झाल्यावर बारवाल्यालाच तुम्ही फोन करून सांगितलं का की इथं लोक आलेत असं?
गरीब लोक उचलून घेऊन गेले दादा, हे हँडिकॅप लोक उचलून घेऊन गेले आणि त्यांच्यावर कारवाया केल्या सर.
इन्स्पेक्टर साहेब. इन्स्पेक्टर साहेबांनी तिथं कारवाई केलेली आहे सर. इन्स्पेक्टर साहेब गेले होते त्या गावाला.
तुम्ही कोण आहेत?
मी सब इन्स्पेक्टर आहे सर.
अच्छा.
Yes sir.
हप्ते कोण घेत आहे?
नाही सर, माझ्या माहितीनुसार तर नाही सर कोणी.
तुम्ही नाही घेत का?
नाही सर, बिलकुल.
एवढा मोठा आपण खर्च होतो, तुम्ही काय करता? ते भिल्ल लोक जे असतात त्यांच्या आदिवासी वस्तीत जातात, त्यांचे दारूचे मटकेचे दुकान बंद करता. अनाधिकृत दारू एखाद्या बारवर, एखाद्या सोडा वॉटर गाडी गावात शहरात पण जर मिळाली तर तुमचा विचार तुम्ही करून ठेवा.